Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
अनेक वर्षाचा रेकॉर्ड मोडत मे महिन्यातच पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. मात्र त्यानंतर पावसाने थोडीशी विश्रांती घेतली होती. आता पुन्हा एकदा मान्सूनची चाहूल मोठ्या प्रमाणात लागली असून महाराष्ट्र राज्यभर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसह कोकणात लवकरच दाखल झालेला मान्सून जागेवरच रेंगाळला असला तरी पुढील तीन चार दिवसात राज्याच्या हवामानात उल्लेखनीय बदल होणार आहे. या बदलानुसार गुरुवारपासून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच पुढील तीन ते चार दिवस कोकण, विदर्भात धोधो बरसणार असून अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पाऊस होणार असल्याचं हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे.